शोभतंय का यांना या वयात असं वागणं? काय वागतायत? जरा बसावं की घरात शांतपणे, कशाला सारखं भटकायला पाहिजे? जेव्हा आपल्या आजूबाजूची वयस्कर माणसं मजा करताना, फॅशनेबल कपडे घालून फिरताना आपण पाहतो, बरेच वेळा त्यांच्यावर अशा टीका होतात. मला मात्र माझ्या आजूबाजूच्या वयस्कर स्त्रिया जेव्हा मजा करताना, बर्थडे पार्टी, किटी बिशी साजरी करताना, सिनेमाला, नाटकाला, ट्रिप्सला जाताना दिसतात तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे आयुष्यातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यावर, त्यांच्या वाटणीचे कष्ट करून झाल्यावर, आता त्या भरभरून जगतायत ना, मनासारखं वागतायत ना, मग करू दे त्यांना मस्त मजा, असं मला वाटतं. कारण त्यात कुठेतरी मी माझं भविष्य पाहते. रडत कुडत राहणाऱ्या बायका पाहिल्यावर आपल्याला सुद्धा मनात थोडी भीती वाटते की अरे बापरे, वयाच्या त्या टप्प्यावर हे असं असणार की काय. त्यापेक्षा अशा हरहुन्नरी बायका पाहिल्या की खरंच मनाला एक समाधान मिळतं. त्यामुळे यापुढे वयाची 70 75 पार पडलेल्या स्त्रिया जर तुम्हाला मस्त मजेत हरहुन्नरी आयुष्य जगताना दिसल्या तर त्यांचा तो आनंद असाच टिकावा म्हणून प्रार्थना करा, कारण त्यात आपल्यासुद्धा भविष्याची कुठेतरी थोडीफार झलक असते.